येवदा परिसरातील पिमदोड, वडनेर गंगाई, उमरी मंदिर, उमरी कुबेरी, वडाळ गव्हाण, वरुड बुजुर्ग, एरंडगाव, रासखेड गोंदचंदी शहीद, शासन बुजुर्ग शासन, रामापूर, रामागड, पिंपळखुटा, सांगळूद, अंतरगाव, इटकी तेलखेडा, कातखेडा यासारखे गावामध्ये सुरुवातीपासून शेतकऱ्यांच्या हितदायक शेती उपयोगी पोषण शेती उपयोगी रिमझिम पाणी आतापर्यंत येत असल्याने परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीमधील सर्व पिकांची जमिनीवरून जमिनीमधून वर डोके काढले आहे. सुरुवातीला काही परिसरात पाण्याने दडी मारली होती. परिसरातील काही शेतकऱ्यांनी संकटावर मात करत दुबार पेरणी केली. या परिसरातील सर्वत्र बळीराजा आनंदी असताना कालपासून पावसाने या परिसरात जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. जिल्ह्यात सगळीकडे पाण्याचे हाहाकार केला असता मात्र या परिसरात शेतकऱ्यांच्या हितदायक रविवार सायंकाळपासून रिमझिम पाऊस सुरू असताना सोमवार दुपारनंतर पावसाने या परिसरात धुवाधार बॅटिंग सुरू केली असून शहानूर नदीला तसेच लेंडी नाल्याला पहिलाच पूर आला आहे. त्यातच शहानूर धरणाची पाण्याची पातळी वाढल्याने शहानूर धरणाचे दोन दरवाजे उघडल्याने शहानूर धरणाच्या काठावरील लोकांना व लेंडी नाल्यालगत असलेल्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. या परिसरात शेतकरी आनंदमय असताना सततच्या पावसाने शेतकऱ्याच्या पिकाचे पाऊस काय हानी करतो हे सध्या सांगता येत नाही. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.